असली मंजिल पाना बाकी है, अभी तो इरादों का इम्तिहान बाकी है. अभी तो तोली है सिर्फ मुट्ठी भर जमीन, अभी तोलना आसमान बाकी है, अभी तोलना आसमान बाकी है. नमस्कार, मी ऋतुजा वैशाली विशाल मुंगल, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज विषय मांडत आहे तंत्रज्ञानाच्या युगातील पुस्तक बोलतोय. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एका अशा विषयावर बोलणार आहे जो तंत्रज्ञानाच्या युगात असूनही आपली ओळख करून देते, ते म्हणजे आपले पुस्तक. तंत्रज्ञानाच्या या प्रगत युगात ई बुक्स, ऑडिओ बुक्स आणि इंटरनेटच्या सहज माहिती उपलब्ध असल्यामुळे जग बदलत चाललेलं आहे. तंत्रज्ञानाचे गॅजेट्स जरी डोळ्यांना आराम देत असेल, पण मनाचं समाधान फक्त आणि फक्त पुस्तकच देते. मित्रांनो, आपण लहान असताना खूप वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तके वाचले आहे, पण आताची लहान मुलं मुली यांची TV, computer व मोबाईल यांच्याशी मैत्री अशी झाली आहे. ज्या लोकांना पहिले पुस्तके वाचण्याचा छंद होता, तेही लोक आता TV, mobile, computer यांचा वापर करायला लागले आहे. पण यातून असेही काही लोक आहे ज्यांना आताही पुस्तके वाचण्याचा छंद आहे. आज आपल्यामध्ये जेवढेही विद्यार्थी बसून आहे, त्यांनी तर हा विषय पहिले मोबाईलवर सर्च केला असेल, पण कोणीही पुस्तकांमधून पुस्तके वाचली नसेल. यावरूनच तर आपल्या सगळ्यांना कळते की तंत्रज्ञान किती वर चालले आहे आणि पुस्तक किती खाली. ऑनलाईन लेख किंवा लवकर विसरले गेलेल्या गोष्टी सोशल मीडियाच्या विपरीत पुस्तके खूप खोल जात आहे. पुस्तकाच्या पानामधून आपण वेगवेगळे दृष्टिकोन अनुभवू शकतो, दुसऱ्यांच्या भूमिकेत पाऊल टाकू शकतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. माझ्या घरामागे एक 8 वर्षाची मुलगी राहते. ते रोज सकाळी उठली की मोबाईल फोन हातात घेते. एके दिवशी मी तिला एक छानसे गोष्टीचे पुस्तक हातात दिले आणि म्हटले, तुला जेही गोष्ट आवडते ती मला वाचून दाखव. ती मला म्हटले की मला वाचन करता येत नाही. मी तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघायला लागले. मग मी विचारले तिला, इंस्टाग्राम म्हणजे काय? तिने मला इतके मोठे भाषण दिले की सांगू नका. मग मी विचार करायला लागले एका 8 वर्षाच्या मुलीला वाचन करता येत नाही, पण तिला इंस्टाग्राम म्हणजे विचारले की ती सांगतात. तंत्रज्ञान जरी बदलत असेल, पण पुस्तकाचं महत्त्व कधीच कमी होणार नाही. पुस्तकं आपल्याला विचार करायला लावतात, नवीन जगात घेऊन जातात, चांगले व्यक्ती बनण्यास मदत करतात. जाता जाता इतकेच म्हणते, देश चलता नहीं मचलता है, देश चलता नहीं मचलता है, मुद्दा हल नहीं होता सिर्फ उछलता है, मुद्दा हल नहीं होता सिर्फ उछलता है. जंग मैदान पर नहीं सोशल मीडिया पर चल रही है, जंग मैदान पर नहीं सोशल मीडिया पर जारी है. आज मेरी तो कल तेरी बारी है, आज मेरी तो कल तेरी बारी है. धन्यवाद.